हां, लॉगिंग तर झालं आहे रे. Hey guys, good morning. Aditya Khadse YouTube चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. सो गाईज, आता आम्ही उठलो आहे, फ्रेश वगैरे झालो आहे. आज आहे सॅटर्डे. सो आणि लाईट पण गेली आहे, पाणी पण गेलं आहे. <laughs> पण बरं झालं की आम्ही लवकर आंघोळ करून घेतली लाईट जाण्याच्या अगोदर. सो आता नाश्ता करतो आम्ही. काय वाटलं तर फोन लाव, ठीक आहे, बाय. चला गाईज, स्कूटी लावली आहे, फ्लोअरवर भेटू आपण. Good morning.
विसरला बघा पासवर्ड.
<laughs> सचिन भाऊ पासवर्ड विसरला होता लॉगिन करायचा. आलाय Sachin. Good morning Sachin.
Very good morning bro.
कसा आहेस भाई? कसा गेला पेपर?
गेला, अवघड गेला.
अवघड गेला. मग सोडवला की नाही?
सोडवलेला.
हां, लॉगिंग तर झालं आहे रे. तुझ्या ह्याच्यात कर की.
कोण कुठे आहेत ते मग?
ते होईना रे माझ्यात.
का बरं?
नेटवर्क
येतं ते पण यायला जायला एवढं
म्हणतोय झालं.
हां का, दाखव एक मिनिट.
नाही नाही, झालं.
तुम्ही ना एकदा बघा मोबाईलचा फोन करून जायचं नाही.
माझा आहे रे.
गाईज ब्रेक झाला आहे आता आम्हाला. सो आता मी जेवायला आलो आहे आणि सचिननं पण आणलं आहे टिफिन. मी टिफिन नाही आणला आहे आज, मी बाहेरूनच घेतला आहे. सो पुलाव घेतला आहे, रायता घेतला आहे आणि काकडी. सो जेवतो आता. हे लागलं तर घे तू पण. हा नाही रे सत्तर. हॅलो, झालं का जेवण? हा सचिन कुठे आहे? सचिन कुठं आहे भाई? शेंगदाणे गेला. ए भाई हिरो आणि हा हा हिरो.
न अँड पोटॅटो
ठीक आहे ना, नट्स घेतलं ना. गाईज आम्ही शेंगदाणे नट्स वगैरे घेतले.
पोटॅटो लाईक.
जेवण झालं आहे, आता आम्ही अंदर जातो हळू. बाप रे बाप, काय पडवतात रे पुण्याचे ऑटोवाले,
हो, ठोकतील कवा तर.
डायरेक्ट ठोकायची कामच करतात.
हे आपल्याला कंप्लेंट होती.
इथून गेट आहे गाईस आणि हे इथं हे काय सोनं घेतलं का बुलेट देतात काय? दोन लाखाच्या वरची आहे ना. पाणी पिला का? देऊ सचिन? होय. <laughs> गाईज लॉग आउट झालंय आमचं आणि आज सचिन खूप हस हसत आहे गाईज. काय बोलणार रे?
काय नाही, ते म्हणलं की अर्ज करायचा होता आपल्याला समाज कल्याणला.
वरती टाकणार.
चला गाईस, आमचं झालंय लॉग आउट, जातो आता मी घरी. रोहिणी ताई गेली आहे गाईस, तिचा दुपारी मला मेसेज आला होता. कुठल्या साईडला स्कूटी काय माहिती, या साईडला इथे.
गाडी गायब झाली का?
अरे बुलेट.
वरती घेऊन गेली मला वाटतं.
सो आता मी जातो गाईस, चल बाय ब्रो.
चालतं.
गाईज घरी आलो आहे, ताईनं खिचडी बनवली आहे. सो आता आम्ही जेवतो. सो गाईज जेवण वगैरे झालं आहे ताईचं पण आणि माझं पण. आणि गाईज माझ्याविषयी जास्त वेळ नाही आता तुमच्याशी बोलायला, मला खूप झोप लागली आहे. मला उद्या परत उठायचं, ऑफिसला जायचं आणि उद्या संडे आहे गाईज, तरी पण ऑफिसला जायचं आहे. सो मित्रांनो ब्लॉग एंड करतो. गुड नाईट अँड बाय. उद्याच्या ब्लॉगमध्ये भेटू. हां, सॉरी आजच्यासाठी गाईज, लवकर ब्लॉग एंड करते मी आणि खूप झोप लागत आहे. Good night.